वृषभ राशीत गुरूचा प्रवेश, या तीन राशींना मिळणार प्रचंड पैसा व उजळणार नशीब. गुरुला देवगुरू आणि बृहस्पती या नावांनी ओळखले जाते. गुरु हा हळूहळू दुसऱ्या राशीत संक्रमण करणारा ग्रह आहे. सध्या गुरु मेष राशीत आहे. गेल्या वर्षी बावीस मेला गुरुने मेष राशीत प्रवेश केला होता. आता सुमारे वर्षभराने गुरु आपली राशी बदलणार आहे. गुरु शुभ स्थितीत असल्यावर व्यक्तींच्या जीवनात सुख समृद्धी नांदू शकते. गुरु आता वृषभ राशीत प्रवेश करतील, त्यामुळे काही राशींना याचा विशेष लाभ मिळणार आहे. त्या राशींचे भाग्य उजळणार आहे. तसेच प्रचंड पैसा मिळाल्याने आर्थिक स्थितीही मजबूत होणार आहे. त्या राशींना प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळेल. अशा या नशीबवान राशी कोणत्या हे जाणून घेऊ. वृषभ. गुरु वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे वृषभ राशीला हे संक्रमण खूप चांगले दिवस दाखवणार आहे. वृषभ राशीला खूप लाभ मिळणार आहे. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा खूप चांगली सुधारणार आहे. पण खर्चही वाढू शकतो. त्यामुळे बजेटकडे थोडं लक्ष ठेवावे लागेल. या काळात तुम्ही नवीन काम किंवा एखादा व्यवसाय सुरू करू शकता. चांगला लाभ मिळेल. तुमचे वैवाहिक जीवन या काळात चांगले राहील. तुमच्या नात्यात गोडवा निर्माण होईल. तुम्हाला कामात चांगला लाभ मिळेल. सिंह. सिंह राशीला वृषभ राशीतील गुरूचे संक्रमण खूप फायदेशीर ठरू शकते. व्यापार क्षेत्रात तुम्हाला परदेशी करार मिळू शकतो. तुमचे जोडीदाराबरोबरचे सुरू असलेले मतभेद हळूहळू दूर होतील. गुरूच्या शुभ प्रभावामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. कन्या. वृषभ राशीतील गुरूच्या प्रवेशामुळे कन्या राशीला भरपूर लाभ मिळू शकतो. तुमची रखडलेली सर्व कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल. करिअरमध्ये तुमचे प्रमोशन होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला जबाबदारी दिली जाईल. ती तुम्ही व्यवस्थित पार पाडणे गरजेचे आहे. त्यावर तुमचे प्रमोशन अवलंबून असेल. तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येईल. कामानिमित्त परदेशी जाण्याची संधी मिळू शकते. तुम्हाला मुलांकडून चांगली बातमी मिळेल. धन्यवाद.